यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
इचलकरंजी शहरासह हुपरी येथील मंदिरातील चोरांचा छडा लावण्यात गावभाग पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाला यश आले आहे. या प्रकरणी अभिषेक रवींद्र कांबळे वय अठरा व ऋत्विक राजू संगपाळ वय बावीस, दोघे राहणार मानकापूर, तालुका चिक्कोडी यांना अटक करण्यात आली आहे. या दोघांकडून इचलकरंजीतील आठ व हुपरीतील दोन असे दहा चोरीचे गुन्हे उघडकीस आले असल्याची माहिती पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी दिली. विशेष म्हणजे इचलकरंजी व हुपरी येथील सर्व चोऱ्यामध्ये समानता आढळून आल्याने चोरीचा छडा लावण्यात पोलिसांना यश आल्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी सांगितले. इचलकरंजी शहर व परिसरात मागील महिन्यात विविध भागातील मंदिरातील दानपेट्या व अन्य साहित्य पळविण्याच्या प्रकारात वाढ झाली होती. त्यातच हुपरी येथील गणेश मंदिर येथे शिवाजी चौकातील गणेश मंदिरात बुधवारी रात्री पुन्हा चोरीचा प्रकार घडला होता. दानपेटीतील रक्कम चोरट्यांनी लांबविली होती. तेथील सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय माहितीच्या आधारे या चोरांच्या पार्श्वभूमीवर तपास सुरू असताना गावभाग पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल अमर कदम यांना मंदिरातील चोरामध्ये नजीकच्या सीमाभागातील मानकापूर येथील दोघांचा समावेश असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पथकाने कारवाई करत अभिषेक कांबळे व ऋत्विक संकपाळ या दोघांना ताब्यात घेतले. त्यांना पोलिसी खाक्या दाखवत चौकशी करता दोघांनीही जुना सांगली नाका परिसरातील हनुमान मंदिरात चोरी केल्याची कबुली दिली. येथील चोरी पचल्यानंतर त्यांचे धाडस वाढले आणि पुन्हा त्यांनी शहरात चोरीचे सत्र कायम ठेवले. या दोघांकडून एकूण दहा चोऱ्या उघडकीस आल्या आहेत. त्यामध्ये इचलकरंजीतील आठ आणि हुपरीतील दोन मंदिरांचा समावेश आहे. दोघे संशयित निपाणीत मिळेल ते काम करत होते. रात्री चोरी करायची आणि मानकापुरात परत जायचे असा त्यांचा क्रम होता. केवळ चैनीसाठी या चोऱ्या करत असल्याचे निष्पन्न झाले आहे. मात्र चोरट्यांनी मंदिरातील दागिन्यांना हात लावला नसल्याचे पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी सांगितले. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे, पोलीस उपनिरीक्षक Shrikant Waghmare, police head constable Anil Patil, police constable Amar Kadam, Amit Kadam, Ram Patil, Nitin Dhole यांच्या पथकाने केले.